नमस्कार, मी रमेश जाधव माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. कोणत्या पक्षामध्ये युती होणार, कोण कुणाकडे जाणार, कुणाला किती जागा पाहिजे, ते सर्व पक्षांचं राजकारण सध्या जोरात चालू आहे. मला या लोकसभेच्या निवडणुकीनिमित्त मी यापूर्वी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु बऱ्याचशा लोकांचे सोशल मीडियावर व्हिडिओ बघितल्यानंतर ह्या राजकारणाचा असा निष्कर्ष काढावासा वाटला की हे जे राजकारण चाललं आहे आणि याच्यापूर्वी जे राजकारण चालत होतं हे निव्वळ जातीच्या नावावर राजकारण चाललेलं आहे आणि जातीला डोळ्यासमोर ठेवून राजकारण केलं जात आहे. म्हणजे इथे राजकारणामध्ये जास्त प्रमाणात समाजकारण असायला पाहिजे. समाजाचे जे मूलभूत प्रश्न किंवा त्यांच्या गरजा याविषयी राजकारण व्हायला पाहिजे होतं, परंतु आज जे राजकारण चाललंय हे कुठंतरी जातीय राजकारण चालू आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी सारखे, BJP सारखे प्रस्थापित पक्ष हे जातीचं राजकारण करून विशिष्ट जातींना काहीतरी गाजर दाखवून त्यांच्यामध्ये वादविवाद निर्माण करून त्यांच्यामध्ये भांडण बखेडा निर्माण करून आपली पोळी कशी भाजून घ्यायची हे या प्रस्थापित पक्षांना चांगलंच माहिती आहे आणि ते आत्ताही करतायत. तर मला आता दर्शकांना असा प्रश्न विचारायचा आहे की माझ्या मताशी आपण सहमत आहात का, असं आपल्याला पण वाटतं का? कारण काँग्रेस, राष्ट्रवादी सारखे पुरोगामी विचारांचे पक्ष किंवा धर्मनिरपेक्ष विचारांचे पक्ष असं आपल्याला सांगतात, परंतु हे पक्ष आजपर्यंत जाती जातीमध्ये भांडणं लावून जातीमध्ये द्वेष निर्माण करून त्यांनी आजपर्यंत राजकारण केलेलं आहे. आणि BJP हा तर मनुवादी त्यांचे विचार असल्यामुळं त्यांच्याकडे जातीय राजकारण हे त्यांच्या नसानसातच पूर्वीपासून विणलेलंच आहे. त्यामुळं आता जी 2024 लोकसभा निवडणूक आलेली आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये जे सध्या आपल्या देशातील कार्यरत असलेली BJPची सत्ता, विषमतावादी व्यवस्था असलेली सत्ता आहे, असं देशातील जवळजवळ 70 ते 80% लोकांचं असं मत आहे. हे मनुवादी विचारांचं सरकार आहे, ही मनुवादी विचारांची सत्ता आहे. ही सत्ता घालवण्यासाठी जे पुरोगामी विचारांचे पक्ष म्हणून टिमकी मिरवणाऱ्या या प्रस्थापित पक्षांनी जर एकत्र आलात तरच तुम्हाला या सत्तेला देशातून घालवू शकता असं देशातील बऱ्याच लोकांचं असं मत आहे. परंतु तसं होताना काहीच दिसत नाही आपल्याला, कारण आता जी परिस्थिती चालू आहे की पक्षांमध्ये निवडणुकीच्या जागांवरून त्याच्यामध्ये भांडणं चालू आहेत, रस्सीखेच चालू आहे. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील Mahavikas aghadi, Mahavikas आघाडीतील तिन्ही घटक पक्ष आपापल्या जागा वाटून घेत आहेत आणि आपापल्या जागा जाहीर करतायत आणि तरीही सांगतायत की अजूनही आम्ही वंचितला आमच्या युतीमध्ये स्थान दिलेलं आहे आणि त्यांना अजूनही आम्ही त्यांना जागा देण्याविषयी आम्ही आमचा विचार चालू आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे prakashambedkar आमच्याबरोबर येतील असं एकीकडे असं सांगतात आणि एकीकडे आपापल्या त्यांनी जागा जाहीर करूनही टाकल्या. तर ह्या सर्व गोष्टी होत असताना ह्या प्रक्रियेमध्ये वंचितचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांना न घेता त्यांनी परस्पर आपल्या जागा वाटून टाकल्या आणि अजूनही सांगतात की वंचितने आमच्याबरोबर यावं. तर वंचितने कशासाठी यांच्याबरोबर यावं आणि कोणत्या ह्यांच्यासाठी जागा ठेवलेल्या आहेत किंवा दिलेल्या आहेत आणि देणार आहेत हे मात्र ते सांगत नाहीत. म्हणजे वंचित बहुजन आघाडीला सन्मानपूर्वक ते निवडून येणाऱ्या जागा द्यायच्या नाहीत हे यांच्या मनातील एक कटू सत्य आहे. हे सत्य लोकांसमोर सांगण्याचं त्यांना धाडस होत नाही, परंतु आज जनता सुज्ञ झालेली आहे. या पक्षातील त्या पक्षातील लोकही विचारवंत आहेत, कार्यकर्तेही विचारवंत आहेत की हे जे राजकारण चाललेलं आहे हे जातीय राजकारण चाललेलं आहे, हे राजकीय अस्पृश्यता आहे याच्यामध्ये कुठंतरी की वंचित आघाडीला ज्यांना निवडून येणाऱ्या जागा जर त्यांना दिल्या तर vanchit bahujan aghadi सत्तेमध्ये येऊ शकते आणि ह्या वंचित समूहाला जर सत्तेचा वाटा मिळाला आणि संसदेत ह्यांचे उमेदवार गेले आणि सत्ता जर यांच्या हातात आली तर हे आमच्यावर राज्य करतील आणि आम्हाला त्यांचे मिंदे व्हावे लागेल असं ह्यांना कुठंतरी भीती वाटते आणि म्हणून ही जातीय राजकारण केलं जाते. जातीय राजकीय अस्पृश्यता यांच्यामध्ये नसानसात मनामनात भिनलेली आहे आणि त्यामुळे वंचितला आपल्या युतीमध्ये प्रवेश द्यायचा नाही असं यांच्या मनातलं हे सत्य आहे. हे सत्य आता prakashambedkar यांनी ओळखलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनीसुद्धा आपल्या लोकसभेच्या 8 जागा त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन जाहीर केला आणि ते करायलाच पाहिजे, कारण त्यांना आपली ताकद दाखवणं आज गरजेचं आहे. कारण ह्यांना असं वाटतंय की आम्ही आमच्या स्वबळावर आम्ही निवडून येऊ, परंतु ते स्वबळावर निवडून येतात की नाही आता येणाऱ्या निवडणुकीच्या रिझल्टमध्ये आपल्याला कळेलच. तर मित्रांनो, मला इथे एवढंच म्हणायचं आहे की आज जी वंचित समूहाच्या घटकांना प्रस्थापित पक्ष आपल्या पक्षामध्ये स्थान याच्यासाठी देत नाही की ह्या लोकांना सत्तेमध्ये वाटा द्यायचा नाही आणि हे जर सत्तेत आले तर आपल्याला ह्या सत्तेपासून बाहेर राहावं लागेल, आपल्या घराणेशाहीला ह्या सत्तेमध्ये याच्यापुढे वाव मिळणार नाही, याकरता यांचं राजकारण चाललं आहे. शिवाय ह्यांचा असाही विचार असेल की ठीक आहे, आपण वेगवेगळे लढूया आणि त्यानंतर जर वंचित बहुजन आघाडीच्या काही सीट निवडून आल्या किंवा त्यांच्यासारख्या इतर काही छोट्या पक्षांच्या जागा निवडून आल्या तर सत्ता मिळवण्यासाठी आपण ह्यांना एकत्र घेऊ. मला असं या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगायचं आहे वंचित बहुजन आघाडीच्या बाळासाहेब आंबेडकरांना की आपण स्वतंत्र लढून जर या निवडणुकीमध्ये आपल्या काही सीट निवडून आल्या आणि त्यानंतर Mahavikas आघाडीच्या नेत्यांनी जर आपल्याला सत्तेसाठी एकत्र जर बोलवलं तर ह्यांना बिलकुल दाद देऊ नका, कारण ज्यावेळा ह्यांना आपल्याबरोबर घ्यायचं होतं त्यावेळा ह्यांनी घेतलं नाही. आपण स्वबळावर निवडून आल्याच्या नंतर सत्ता भोगण्यासाठी आपल्याला परत एकदा जवळ करण्याचा प्रयत्न करतील आणि जर आपण त्यांच्याबरोबर गेलात तरी ते तिथेही आपल्याला योग्य सन्मानाने कुठची मंत्रिपदं देणार नाहीत, हे पण तितकंसं खरं आहे. कारण ह्यांच्यामधले ही भिनलेली राजकीय अस्पृश्यता आहे आणि ही अस्पृश्यता संविधानाने किंवा कायद्याने घालवलेली आहे, पण ह्यांच्या डोक्यातील आणि मनातील ही राजकीय अस्पृश्यता, जातीय व्यवस्था ही कदापि जाणार नाही. यासाठी यांच्याबरोबर आत्ता पण आणि नंतर पण जाणं हे अयोग्य ठरेल असं माझं एक सर्वसामान्य म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना व बाळासाहेबांना असं सांगणं आहे की आपण ह्या प्रस्थापित पक्षांना किंवा प्रस्थापित व्यवस्थेला धक्के देण्यासाठी आपण स्वतःचं आपण अस्तित्व निर्माण करूया आणि ह्याच्यासाठी आमच्यासारखा सर्वसामान्य वंचित समूहातील घटक आपल्यासोबत आहे आणि आपल्याला ती ताकद देणार आहे. त्यामुळं आपल्या वंचित समूहाकडेच ही सत्ता आणायची यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा. तर मित्रांनो, मी मांडलेले माझे थोडक्यात विचार जर आपल्याला पटत असतील तर आपण नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.